हे पोटात कणिक घ्यायची, त्याच्यामध्ये पुरण घालायचं आणि असं लॉक करायचं. आता आपण कसं आहे ना, आपण कोरोना व्हायरस पासून घरात लॉक आहे ना, हे पूर्ण पुरण कणकीमध्ये लॉक झालं पाहिजे.
Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आणि सर्वात आधी तुम्हा सर्वांना हॅपी ईस्टर, पुनरुत्थानाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज तुम्हाला आमच्याकडून हॅपी ईस्टर आणि तुम्हाला सर्वांना पुनरुत्थानाच्या शुभेच्छा.
तर आता मी मम्मी अजून येईल वरती. तर मी जसं सांगितलेलं तुम्हाला, शशी नाही आहे तिकडे. तर नाश्ता आम्ही वरती मम्मी पप्पा आणि मी करतोय. आशिष अजून झोपलेला आहे. तर पुनरुत्थान म्हणजे गुड फ्रायडे दिवशी येशू ख्रिस्तांना वधस्तंभावर खिळण्यात आलं आणि तिसऱ्या दिवशी ते मेलेल्यातून तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत झाले, मेलेल्यातून उठले. तो दिवस पुनरुत्थान दिवस म्हणून साजरा केला जातो आणि सर्व ख्रिस्ती लोक म्हणजे हा दिवस आनंदाने साजरा करतात. तर अनफॉर्च्युनेटली लॉकडाऊन असल्यामुळे सगळेजण घरीच आहेत. तर आम्ही देखील काटेकोरपणे त्याचं नियमांचं पालन करत आहोत. तर चर्चमध्ये सध्या म्हणजे येणं जाणं बंद आहे, प्रेयर बंद आहे. म्हणजे मम्मी पप्पा आणि आम्ही फक्त सगळ्यांसाठी प्रेयर वगैरे करतो. पण घरी राहा, सुरक्षित राहा आणि हा ईस्टर घरीच सेलिब्रेट करा. आणि आज आम्ही नाश्त्याला बनवलेले आहेत पोहे, तर तुम्ही पोहे खायला या. आशू उठलेला आहे. आशू, आज काय आहे? आशू आता उठलेला आहे आणि पप्पांसोबत तो खेळत आहे.
ईस्टर.
मम्मी आता एवढ्यातच येईल. आणि आज ईस्टर निमित्ताने मस्त असा पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहे मम्मी, तर त्याचा व्हिडिओ देखील तुम्हाला दाखवते.
प्रेज लॉर्ड. सर्वांना हॅपी ईस्टर, सर्वांना पुनरुत्थानाच्या शुभेच्छा.
पिस्टल नाश्ता करायला या.
आणि हे गुलाबजामुन आशिषने बनवलेले आहेत आणि त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर शेअर करते.
आशिष, बाहेर जायचं नाही.
Praise the Lord. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आहे ईस्टर. तर खूप दिवस झाले एक मनाला मरगळ आलेली होती, कुठे जाणं येणं नाही, काही नाही. तर आज घरच्या घरी आम्ही प्रेयर करणार आहोत, म्हणजे खाली चर्चमध्ये, बाकी तर लोक येऊ शकत नाहीत. तर मी, मम्मी, पप्पा आणि आशू आम्ही प्रेयर करणार आहोत. 20-21 दिवस झाले कुठे जाणं येणं नाही, घरीच आहे. आणि चांगली गोष्ट आहे ती, मेडिकल ते घर, घर ते मेडिकल. तर आज म्हटलं जरासं चेंजेस, म्हणजे ईस्टर निमित्त थोडेसे तयार झालेले आहे. आता आम्ही प्रेयर करू आणि त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करते. तर सध्या गरज आहे सर्वांच्या प्रार्थनेची. ज्या प्रकारे येशू ख्रिस्त मरणातून तिसऱ्या दिवशी उठले आणि त्यांनी विजय मिळवला, त्याच प्रकारे कोरोनाचं संकट लवकर निघून जाऊ दे म्हणून सर्वांनी आपण प्रार्थना करूयात. आणि चर्च मोठा असून देखील आम्ही डिस्टन्स पाळूनच बसलेलो आहोत. मी, आशिष, पप्पा, मम्मी.
या सुंदरशा वेळेमध्ये प्रभू परमेश्वर, आजचा हा पर्व परमेश्वर पुनरुत्थान आणि पुनरुत्थानाच्या द्वारे पर्व आज आम्ही खरोखर प्रभू परमेश्वर.
आनंद ही आनंद है मेरे यीशु के चरण, जाते रहेंगे अब गम. होसाना होसाना नारे लगाओ, ढोलक बजाओ.
देवाच्या शिष्यापाशी म्हणजे देवापाशी शिष्य असताना देखील त्यांना एवढी म्हणजे त्याच्या वचनावरती, त्याने सांगितलेल्या वार्तावरती विश्वास ठेवला नाही. कारण का मेलेल्या माणसाचे पुनरुत्थान होईल असं कुणाला शिष्यांना देखील वाटत नव्हतं. पण येशू कदाचित सर्वदा त्यांना आपल्या म्हणजे मरणाविषयी भविष्यवाणी किती वेळा तर करत होता, सांगत होता की मनुष्याचा पुत्र तुमच्या मनुष्याच्या हाती देण्यात येईल, होय का नाही? तरी सुद्धा त्या लोकांना विश्वास नव्हता. वेळ जवळ आहे पण परमेश्वराचं वचन आहे. आज आपण देवाचं वचन जाणलं पाहिजे.
आता प्रार्थना संपलेली आहे आणि आता आम्ही स्वयंपाकाची तयारी करतोय. तर मम्मी इकडे पुरण तयार करून देते आणि हा मी तुम्हाला शॉर्टकट व्हिडिओ बनवून दाखवत आहे, कारण व्हिडिओ खूप लांब होईल. तर इन डिटेल पुरणपोळीची रेसिपी, येळवणीच्या आमटीची रेसिपी मी नंतर तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. इतका सगळा गोड छान स्वयंपाक सुरू आहे, पण मन खूप नाराज आहे कारण कोणच नाही आहे. फक्त मी, मम्मी, पप्पा आणि आशूच इकडे आहोत, कारण लॉकडाऊनमध्ये सगळेजण अडकलेले आहेत, कोण इकडे येऊ शकत नाहीत आणि डिस्टन्स तर पाळलाच पाहिजे. फक्त आजच्या दिवशी देवबाप्पाकडे एकच मागणं आहे की लवकरात लवकर हे कोरोनाचं संकट टळू दे आणि सर्व स्थिती व्यवस्थित होऊ देत.
हे असं, हे असं, हे असं. हे बघ, हे पोटात कणिक घ्यायची, त्याच्यामध्ये पुरण घालायचं आणि असं लॉक करायचं. आता आपण कसं आहे ना, आपण कोरोना व्हायरस पासून घरात लॉक आहे ना, हे पूर्ण पुरण कणकीमध्ये लॉक झालं पाहिजे, म्हणजे ते फुटून बाहेर येणार नाही, समजलं ना?
आशू मम्मीकडून स्वयंपाक करायला शिकतोय, पोळी कशी करायची ते त्याला आवड आहे बऱ्याचपैकी जेवणामध्ये.
धन्यवाद राजा, आभार मानते प्रभूचे, उपकार मानते. खरोखर प्रभू परमेश्वरा, गेले 40 दिवस प्रभू उपासात सर्व लोकांना तू सांभाळलेस प्रभू. आज पुनरुत्थान हॅपी ईस्टरच्या निमित्ताने प्रभू आम्ही गोडधोड जेवण केलेलं आहे प्रभू परमेश्वरा. ह्या जेवणावर तुझा आशीर्वाद पाठव प्रभू परमेश्वरा. ह्या लॉकडाऊनच्या जीवनामध्ये तू आमची काळजी घेतोस, आम्हाला उत्तमातलं उत्तम देतोस, म्हणून तुझ्या नावाला धन्यवाद देते. ह्या अन्नावर तुझा आशीर्वाद पाठव.
हे अन्न प्रभू परमेश्वर आम्हाला दिलंस, तुझ्या नावाला धन्यवाद. आणखीन कित्येक जणांना मिळत नाही, गोर गरीब अनाथ विधवा ह्यांची काळजी घेत आहे, त्यांचंही प्रभू परमेश्वरा पोट तू भरणारा देव आहेस आणि प्रत्येकाला आशीर्वाद करणारा तू देव आहेस असा विश्वास धरून नासरतकर येशूच्या नावे प्रार्थना करते म्हणून एक देव बाप्पा, आमेन.
आमेन. जेवण तयार झालेलं आहे, तुम्ही देखील जेवायला या.
आम्ही जेवण घेतो, तुम्ही देखील जेवायला.
जेवायला या. पुन्हा एकदा हॅपी ईस्टर आणि प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्या, घरी राहा, स्वस्थ राहा आणि व्हिडिओ बघून लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.